नमस्कार मंडळी, आपण आहोत शिंदेवाडी या दुष्काळग्रस्त गावात. हे गाव कायमच दुष्काळी नव्हते, पण काळाच्या ओघात अनियमित पाऊस, बदलते हवामान यामुळे शेतकरी त्रस्त आहेत. चला तर पाहूया पारावर बसून ग्रामस्थांमध्ये काय चर्चा सुरू आहे.
आय, काय बातमी येतील सांगता येत नाही. काय बघते, बायकोच्या जाचाला कंटाळून नवऱ्याची आत्महत्या.
बाबा काय खरं नाही.
अरे ही काय, पिकाला भाव न मिळाल्यामुळे कर्जाला कंटाळून शेतकरी आत्महत्या. अरे तर आपल्या तालुक्यात दिसते की.
आयला शेतकऱ्याचं जरा अवघडच झालंय जरा. काय पाऊस नाही, पाणी नाही. हॅलो.
हॅलो आबा, जेवायला कधी येताय घरी? मला आर्चीकडे जायचंय.
आलो आलो आलो.
का रे आबा, कुठं निघालायस?
अरे काय नाही, घरी जरा काम आहे आणि पोरीला पण बाहेर जायचंय, त्यामुळे जातो.
बर बर.
आबा, तुम्ही आज एवढं गप गप का आहेसा?
अरे आबा, काय झालं?
काय नाही यार, पारावर बातमी ऐकली शेतकरी आत्महत्येची. ते काय शेतकऱ्याचं काय खरंच वाटत नाही मला. कधी पाऊस येतोय कधी नाही, काय कळना झालंय.
जाऊ दे, काहीतरी तोडगा काढू त्याच्यावर. तू काय लय विचार करू नको. येऊ का मग?
पोरासनी पाणी आण बाई.
आबा, ती माझी मैत्रीण नाही का आर्ची, त्यांची परिस्थिती, तिचं उत्पन्न खूप आहे, पण त्या मानानं आपल्यापेक्षा त्यांचं क्षेत्र कमी आहे.
हा. होय, असं काय केलंय त्यांनी?
मी उद्या कॉलेजला गेले की त्यांना विचारते की काय केलंय.
चालेल चालेल. आईला काय झालं? आईला चेन पडली वाटत. काय खरं नाही या सायकलचं पण.
काय झालं पाहुणं?
काय नाही, सायकलची चेन पडली आहे. काय तुम्ही इकडे कसं काय आज?
काय नाही, निघाल तर जरा तालुक्याला काम होतं.
होय, काय नाही, ते अहो आमची मुलगी सांगत होती तुम्ही शेतीतनं लय उत्पन्न घेतलंय काय.
हम्म. कुठलं उत्पन्न येतंय राव, ते जरा डोकं लावलं, कृषी विभागात सहकार्य लाभल्यामुळे जरा उत्पन्न आलं ह्या बारी चांगलं.
आम्हाला पण करा जरा मार्गदर्शन काय तर त्यातलंच.
ते कृषी विभागाची योजना आहे, तुम्ही एक काम करा, शेतकी अधिकारी येते ते ग्रामपंचायत मध्ये, त्यांना भेटा, ते सांगतील तुम्हाला सगळं.
बर बर बर, चालतंय मग जातो ग्रामपंचायतीत आता.
बर बर चालतंय, येऊ का?
हो हो चालेल.
मॅडम, जरा खालच्या इकडे लक्ष दे की रस्त्याची हालत बघा, सगळे खड्डेच पडले ते.
अहो, बोलली की मी त्या दिवशी ग्रामपंचायतीत, तुम्ही होता की ग्रामसभेला?
कुठं पण तोडगा निघाला बघ काय त्याच्यावर.
रस्त्यासाठी केलाय मंजूर प्रस्ताव आता.
काय नाल्याचं पाणी पाक रस्त्यावर यायला लागलं, वास यायला लागला सगळा.
होईल होईल, काम सुरू होईल थोड्या दिवसात.
नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार, बसा. काय काम काढलं दाबा?
ते शेतकी अधिकाऱ्यांना भेटायचं होतं.
हा हा, ते आपले सहाय्यक कृषी अधिकारी पाटील सर.
हा, त्यांनाच त्यांना.
बर बर, सकाळी त्यांना फोन केलता, गावातली पण बाकी शेतकऱ्यांची कामं आहेत. येणारच आहेत ते आता, येतीलच.
बर बर बर, चालेल.
बसा बसा बसा.
बाबा, काय म्हणताय?
काय नाही, चाललंय शेती.
काय बांगलान चालली ते बायका काय लागा मिळून झाली देवा.
लाडक्या बहिणीपासून काय बायका काय येणार झालते याला.
नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार. काय म्हणताय?
काय म्हणताय आणि?
काय जरा चाललंय बांगलाना विषय, जरा माणसं काय मजूर काय मिळणार ते.
होय काय? हा हा, मग शेतकऱ्याचं कुठं आलं?
आधी पावसामुळे थांबलोय जरा, ते पाणी लय झालंय, त्या बघ ते पाणी तिथं जरा पाऊस झाल्यावर करतोय काम चालू.
हा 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 हा, चालते चालते, चला.
ठीक आहे, हो चला.
हा, नमस्कार सरपंच मॅडम.
आपलं.
नमस्कार नमस्कार पाटील सर, या बसा. हे बघा, हे आपल्या गावचे सहाय्यक कृषी अधिकारी, सांगतील तुम्हाला सगळं माहिती.
बरं, नमस्कार साहेब.
नमस्कार. बोला की, काय काम घडलं?
काय नाही, ते गणपतरावनं काहीतरी योजना सांगितली.
हा, ते खालच्या गावातले ना?
हा हा.
बरोबर, त्यांनी पण योजना लाभ घेतलेला आहे का फळबागेतून. त्यांचा आंबा खूप चांगला झाला यावर्षी.
बरोबर, आम्हाला काय भेटेल काय त्याच योजनेत ना?
भेटणार की.
बरोबर.
मग कोणतं पीक घ्यायचंय तुम्हाला?
आता शक्यतो आता गणपतरावना आंबा केला म्हणजे आम्ही पण आंबाच करायचा विचार करत.
होय काय, चालतंय की. मग क्षेत्र किती आहे तुमचं?
दीड एकर आहे.
दीड एकर आहे.
हा.
चालतंय चालतंय. आणि सातबारा तुमच्या नावावर आहे की भावाच्या आहे, तुमच्या दोघांच्या एकत्र आहे?
नाही नाही, आमचं दोघांच्या नाव आहे, भावा दोघं भावांचं नाव आहे.
चालतंय चालतंय. मग ह्यासाठी मग तुम्हाला कागदपत्र लागणार ते सांगतो तुम्हाला.
बरोबर.
आता पुढची ग्रामसभा होईल एक मेला, त्यावेळी सरपंच मॅडम त्यावेळी तुमचा ठराव मंजूर करून देतील ग्रामपंचायत.
हा. बर.
हा, ते करून घेऊ आपण.
त्याबरोबर ग्रामपंचायत लेबर बजेट आणि तुमचं सात बारा आठ आणि तुमच्या भावाची जमीन एकत्र असल्यामुळे ते संमतीपत्र आणि जॉब कार्ड आहे का तुमचं?
चालेल. हा. हा. बर. जॉब कार्ड काढलेलं आहे आम्ही माझं.
हा, ते जॉब कार्ड, आधार कार्ड आणि तुमचं बँक पासबुक झेरॉक्स एवढी कागदपत्र लागतील.
बर.
त्यानंतर तुम्ही ती सगळी एकत्र कागद जमा करा आणि मग तुम्हाला जमा करा.
चालेल चालेल.
चालतंय सर,
चालते, चला साहेब.
चला.
चला.
हो हो, चला या या.
काही दिवसांनी आबांनी सर्व वैध कागदपत्रे सहाय्यक कृषी अधिकारी यांच्याकडे जमा केली. त्यानंतर आबांना तांत्रिक व प्रशासकीय मंजुरी मिळाली व त्यांनी फळबागेची मजुरांच्या सहाय्याने कामे सुरू केली, जसे की जमीन तयार करणे, खड्डे खणणे इत्यादी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
काही वर्षांनंतर आबांना कृषी विभागाच्या सहाय्याने महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून फळबाग लागवडीमार्फत चांगले उत्पन्न मिळाले व त्यातूनच त्यांची चांगली प्रगती झाली.
दे हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.